काठी राहणाऱ्या रहिवाशांना, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाथसागर जलाशयाचे पाण्या पातळीमध्ये, नाथसागर जलाशयाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत असल्या कारणाने आज कोणत्याही क्षणी नाथसागर जलाशयातून गोदावरी नदी पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठी राहणाऱ्या सर्व रहिवाशांनी, नागरिकांनी सतर्क सावधान राहावे. विशेष करून लहान मुलांना गोदावरी नदीकाठी जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे, असे आपणास मुख्य अधिकारी, नगर परिषद पैठण हे कळवितात.
मंडळी, हे आहे जायकवाडी धरण आणि जायकवाडी धरणाच्या संदर्भाने पाणी सोडण्यात येणार असल्याचा सतर्कतेचा इशारा. जायकवाडी धरण हे पैठण या ठिकाणी आहे आणि पैठण नगर परिषदेकडनं पैठण शहरामध्ये अशा पद्धतीने जनजागृती केली जाते, सतर्कतेचा इशारा दिला जातो आहे. जायकवाडी धरण हे मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे, 100% वाटचाल धरण करत आहे आणि त्यामुळे आता धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे. यासाठी नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मंडळी, काल 2 तारखेला संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी जायकवाडी धरणाची पाहणी केली आहे. तसेच पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभाग यांच्या अधिकाऱ्यांनी देखील या धरणाची पाहणी केलेली आहे आणि यानुसार आता जायकवाडी धरणातून गोदावरी पात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. तशा पद्धतीचा सतर्कतेचा इशारा देखील या माध्यमातून गोदावरी नदीकाठी राहत असलेल्या नागरिकांना देण्यात आलेला आहे. खास करून लहान मुलांना नदीकाठी, गोदावरी नदीकाठी जाऊ देऊ नये यासाठी देखील सांगितलं जात आहे. तसेच संपूर्ण मराठवाड्यातील गोदावरी नदीकाठी असलेल्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात येतो आहे. पैठण नगर परिषदेकडनं पैठण शहरामध्ये अशा पद्धतीची जनजागृतीही केली जाते. त्याचबरोबर आता जायकवाडी धरणातून कुठल्याही क्षणाला पाणी सोडण्यात येईल असं देखील या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून, व्हिज्युअलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर जायकवाडी हे पूर्ण भरलेलं आहे. जायकवाडीमधनं आता कुठल्याही क्षणी पाणी सोडण्यात येईल असं सांगितलं जात आहे.